शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने आणि तहसीलदार कार्यालय कल्याण यांच्या संयुक्त विधमाने एक दिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन केले होते या शिबिरास नागरिकाचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला या शिबिरात उत्स्फूर्तपणे नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला आहे शाखाप्रमुख शिवसेना शाखा यांच्या माध्यमातून रोहन पांडुरंग कोट यांचा समाजकार्यामध्ये नेहमीच पुढाकार असतो तसेच अनेक कार्यक्रम राबवत असतात तसेच आजच्या दिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिर आयोजनात त्यांचा भाग दिसून आला आजच्या धावपळीच्या काळात शाळेचे विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक यांना तहसीलदार तसेच शासनाचे कार्यालय इथे तासून तास रांगेत उभे राहावे लागते तेव्हा तो दाखला मिळवता येतो तसेच शासकीय कार्यालयात बरेचसे हेलपाटे मारावे लागतात हे लक्षात घेता शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने यांच्या शालेय विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक यांना दाखले वाटप शिबिराचा लाभ घेता आला याप्रसंगी कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर माजी नगर सेवक मयूर पाटिल उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड विभाग प्रमुख नाना काटकर विभाग प्रमुख रामतरे पप्पू कंबले युवासेना शहर प्रमुख मोहने टीटवाड़ा श्री दिनेश निकम युवा उपशहर प्रमुख राकेश पाटिल महेश पाटील भरतमडवी युवासेना कल्याण पश्चिम विधानसभा सोशल मीडिया चेतन कामरे व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते याबरोबर शासकीय अधिकारी दीपक गायकवाड मंडळ अधिकारी दीपाली दाभाडे तलाठी आंबिवली तानाजी कुंभार तलाठी शहाड व पाटील बाल बालमदीर शाळेचे संस्थापक बी एन पाटील सर हे देखील उपस्थित होते रवींद्र जाधव मोहने दहावी आणि बारावीचे महाराष्ट्र स्टेट बोर्डाचे रिझल्ट लागलेले सी बी एस ईचे रिझल्ट लागलेले आणि अनेक बोर्ड आहेत त्यांचे सर्वांचे रिझल्ट आता लागून गेले आणि दहावी आणि बारावीच्या मुलांचे जे ॲडमिशन असतात ते चालू झालं आपल्याला माहिती ॲडमिशनसाठी त्यांना काही सर्टिफिकेटची गरज असते ती ऑन द स्पॉट त्यांना द्यावी लागतात आणि त्याशिवाय त्यांचं ॲडमिशन होत नाही त्यामुळे तो त्रास त्यांचा वाचावा म्हणून आज आमच्या शाखेच्या वतीने ते सर्व पदाधिकारी अपुद जोतण असतील श्रोवण कोट असतील तरेसाहेब असतील नाना काटकर असतील आणि सर्व जमते जिथे आता ह्या सर्वांनी विचार केला की बाबा या सिद्धांताना एवढ्या लांबून दस हजार रुपयेचं जाणं जमणार नाही गेले तरी तिथे एक एक डॉक्युमेंटसाठी चार चार सात पाच तास उभं राहणार परत दुसऱ्या दिवशीसाठी माहिती घेण्यासाठी जाणं ते आमचं आहे का नाही असं झालं तर पुन्हा जाणं हे असे तर चक्रात तिथे माराव्या लागतात आपल्याला कारण हे कामसुद्धा लवकर होणे सांगत नसतं त्याचे डाऊन करतात जातात त्याच्यानंतर तहसीलदार पासून सगळ्यांच्या सारे असतात त्याच्यानंतर ते यावं त्याच्यामध्ये काही दिवस जातात तर ते विद्यार्थ्यांचा ता। तो त्रास वाचावा आपण शिवसेना मोदी शाखेच्या वतीने आपण आज इथे ते एस टी एकशे सातव्या वर्षाचं शिबिर आपण इथं लावलेलं आहे आणि बघत आहात चांगलं प्रतिसाद लोकांचा ते हेच कारणासाठी की अको किंवा विद्यार्थी जे तिथे पाहिजे मला शक्य होतात त्यामध्ये आज हा संधीकडे जे तुम्हाला लोक दिसतो त्यामुळे आणि अशा प्रकारे चांगलं पत्रक या शाखेने सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे शिवसैनिकांचे महिला आढळले होते सर्वांचे आभार मान कारण आपलं शिवसेनेचं प्रतिनिधीवरती ऐंशी टक्के राजकारण अशा पद्धतीने प्रसिद्ध कामं करायचे असतात हे त्यांना तुम्ही समंतप्रमाणे यावर्षीसुद्धा आपले मोने मध्यवर्ती शाखा व तहसीलदार कल्याण यांच्यामार्फत आयोजित सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि येथे सर्व पंचकोशीतील सर्व जे आमचे अकरा नंबर वार्ड बारा नंबर तेरा नंबर चौदा नंबर या परिसरातील विद्यार्थ्यांना सुखसोय देण्यासाठी दरवर्षी हा शिबिर आयोजित करण्यात येतो या शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला या व्यतिरिक्त जे जे दाखले आहेत त्यांच्यासाठी हा पुणे नगरीपदी आपल्या पाटील बालमिंद विद्यामंदिर शाळेमध्ये हा शिबिर आयोजित केलेला आहे आतापर्यंत मी बघतो चार पाचशे विद्यार्थ्यांनी याचा इथे लाभ घेतलेला आहे याचं एकच मुख्य कारण म्हणजे आपण आपण बघतो की प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या पाल पालकाला अकरावी म पालकांना त्यांच्या विद्यार्थ्याचा अकरावीचं ॲडमिशन असो त्यांच्या पुढे पण डिग्रीचा ॲड ॲडमिशन असो यासाठी विविध प्रकारचे दाखले लागत असतात जे कॉलेज महाविद्यालय डिग्री कॉलेज येथे जमा करायचे असतात त्यासाठी सर्व पालकांना कल्याण तहसीलदार येथे वेलोवेली जाऊन हे मारायला लागत असे लाईनीमध्ये लागायला लागत असे परंतु याच्यामधून कल्याणला न जाता आपल्या या मोने मध्यवर्ती शाखा आयोजित इथे हा शिबिर आयोजित केलेला आहे आणि यामार्फत इथे विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही याचा एक उद्दिष्ट साधून हा शिबिर इथे आयोजित केलेला आहे शाखा मोने व तहसीलदार कारणालयाच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आज नाटे वाटामध्ये शिबिर आयोजित केला आहे मोण्यापासून कल्याण हा एक दहा किलोमीटरचा अंतर आहे हा दहा किलोमीटरचा अंतर प्रत्येक नागरिकाला एक शंभर रुपयाची तक्रित असते प्रवासामध्ये आणि वेळ ही त्यांचा तीन ते चार तासाचा ता वेळ जातो पण दाखले शक्यतो कधी कधी चार पाच दिवस उशिरा होतात पण या ठिकाणी असं न होता तहसीलदार तर तलाठी स्वतः उपस्थित राहून व यांच्या या लोकांना एक दिवसामध्ये या दाखल्याची उपलब्ध होणार आहे दहावी आणि बारावीची आताच परीक्षा होऊन गेलेली आहेत आणि विद्यार्थ्यांची भरपूर गैरसोय या ठिकाणी होत आहे याचा या अनुषंगाने मोनी शाखेतर्फे आम्ही शिबिराचं आयोजन केलं आहे त्यात ज्येष्ठ नागरिकांचाही या ठिकाणी सहभाग आहे ज्येष्ठ नागरिकांचाही दाखल्याचं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे